हम तो भगवान शिव को मानने वाले इसलिए जहर भी पीते है और फिर भी जीते है। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्य ऐसी उप मुख्यमंत्री बनो निष्ठापूर्वक निष्ठा पूर्वक ने पारे अमित शाह ट्वीट अतिशय अतिशयक ट्वीट है भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन, सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं मीच माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टातही टिकवलं त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल उन्हासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केलं देवेंद्र फळेस मी तुला नाही आणू शकत तुम्हाला बाकीच्या सारखं समजू नको तू बांबी करायला करायलाच बाकीच्या बांबणाला काय नाही करणार तुला सत्य नाही तुला आयुष्यातून ठेवून पुरे <h bandwidth noise> मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा मी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात्मक देखील तो भगवान शिव को मानणेवाले इसले झेहर बी पीते और फिर भी जीते